Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
योग्य मोबदल्यासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन, पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना घेतले ताब्यात. इंदोर हैदराबाद महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा योग्य मोबदला न मिळाल्याने येथील शेतकऱ्यांनी काही दिवसापासून आंदोलन सुरू केले होते. दरम्यान आज पोलिसांनी आंदोलनकर्ते शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान सत्ताधारी सरकारच्या विरोधात यावेळी शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे. आमच्या जमिनींचा योग्य मोबदला मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा इशारा देखील देण्यात आला आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आणि त्यांनी जे काही आश्वासन दिलंय त्याप्रमाणे पुढची कारवाई आहे ते वरिष्ठ महसूलचे वरिष्ठ अधिकारी आणि वरिष्ठ स्तरावरती चालू राहील. तुमचं जे काही म्हणणं आहे ते आता शांततापूर्ण मार्गाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचून पुढचं करा चालू.
मोबदल्याच्यासाठी
या ठेकेदाराचं करायचं काय?
शेतकऱ्यांना या ठिकाणी पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलं आहे. या आंदोलन या ठिकाणी न करण्याचा पोलिसांच्या वतीने देण्यात आलेला होता. सध्या या सर्व शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
चला बसा, नयन बसवा गाडी, ड्रायव्हर सोडून बाकी सगळे बसवा.
कशा प्रकारे या ठिकाणी ताब्यात घेतलं आहे हे आपण पाहू.
प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत आहे, याबद्दल शेतकरी म्हणून किंवा तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून काय भूमिका राहील तुमची?
नाही, काम तर आम्ही काम बंद केलेलं आहे आणि कामाला सुरुवात कोण करत असेल तर आम्ही त्या पद्धतीमध्ये त्यांना काम बंद करायची विनंती करू निश्चितच. काम बंद करण्याच्या मागचा उद्देश हा आहे की यांना योग्य मोबदला द्या आणि काम तुम्ही उद्यापासून चालू करा. पण काम यांना मोबदला न मिळता जबरदस्तीने कोण काम करत असेल, काल परवा मी असं ऐकलं का शेतकऱ्याला मारहाणी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरने केली, काही लोकांच्या अंगावर, काही कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाने डंपर लोकांच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला, पोलिसांना तक्रार देण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी तक्रार घेतली नाही आणि त्यांची शेवटी कॉन्ट्रॅक्टर धार्जिणी झाली काय प्रशासन असं वाटायला लागून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आज प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलोय, शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलोय.
भाऊ, शेतकऱ्यांची तक्रार होती की या डंपर चालकाने ज्याने मारहाण केली किंवा जे डंपर चालक आहेत कोणत्याही प्रकारची रॉयल्टी नसताना ही वाहतूक केली जात आहे.
तशीच तक्रार आहे म्हणून तहसीलला जे 4 डंपर लागले आणि इतरही डंपर जे आहे ते त्यांना लावण्याचा प्रयत्न केला, पण काल तहसीलदारांनी त्यांना त्याच्यामध्ये मदत केलेली नाही. तहसीलदारांनाही मी आज विचारणा करण्यासाठी गेलो होतो, ते तहसीलदार उपलब्ध नव्हते, पण मी उद्या त्यांना विचारणा करू. कलेक्टर महोदयांशी माझं या संदर्भात बोलणं झालेलं आहे. आणि बेकायदा कोणी रॉयल्टी न करता काढता किंवा खानपट्ट्याची परवानगी न घेता जर कोणी अशा पद्धतीने मुरुम उत्खनन करणार असेल तर मुक्ताईनगरला 137 कोटी रुपये माहिती आहे.
753 एल इंदोर हैदराबाद या रस्त्यावर शेतकरी शांततामय मार्गाने आंदोलन करत असताना प्रशासनाचा हा आंदोलन दडपण्याचा प्रकार आहे का, तुम्हाला काय वाटतं? आज तुम्ही
100% प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना तिथून उचलून आणणे म्हणजे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे.
शेवटी घटनात्मक मार्गाने शेतकरी 3 महिन्यापासून, गेल्या 3 महिन्यापासून सगळे व्यापारी वर्गातले किंवा सगळे शेतकरी असतील, मजूर वर्गातले सगळे शेतकरी 3 महिन्यापासून कायम ठिय्या देऊन तिथून काम बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या योग्य मोबदला मिळावा म्हणून आहे. सरकारच्या प्रोजेक्टला विरोध नाही, पण त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी अनेक दरबाराचे जाऊन दरवाजे ठोकले, पण त्यांना त्या पद्धतीमध्ये तसं उत्तर काही आलं नाही, म्हणून ते आंदोलन करताना त्यांच्या आंदोलनात आम्ही पण सहभागी. आता त्यांचं PI साहेब जाऊन त्यांना तिथून रिटर्न करून आणलं. हे माहीत पडतावर मी इथे आलो. भाजपाचे आमचे मंडळ अध्यक्ष पण इथे आले, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पण इथे आहे, आमचे पण आमचे उपजिल्हाप्रमुख पण आहे, सगळे पदाधिकारी पण शिवसेनेचे आहे. आम्ही शिवसेना भाजपा म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला आम्ही 100% कालही बांधील होतो, आजही बांधील, उद्याही बांधील राहू. अशा पद्धतीत कोणी काय करत असेल तर उद्यापासून या आंदोलनामध्ये आम्ही पण पक्ष म्हणून सहभागी होऊ. शेवटी प्रशासनाने प्रचलित कायद्याप्रमाणे दर देताना शेतकऱ्यांचा विचार करून दर दिला पाहिजे, मला असं वाटतं. शेतकऱ्यांना 2013मध्ये 3200 रुपये स्क्वेअर मीटरप्रमाणे दर मिळतात आणि आता 2025मध्ये गेल्या 12 वर्षाच्या नंतर दर वाढले पाहिजे, कमी झाले पाहिजे? दर कमी झालेले आहेत. 298 रुपये स्क्वेअर मीटरप्रमाणे दर देताना, 280 रुपये स्क्वेअर मीटरप्रमाणे दर देताना किमान ज्या प्रशासनाने किंवा ज्यांनी काय केलं त्यांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि शेतकरी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणारा मराठी माणूस आहे. त्याच्यामुळे यांच्यासोबत आम्ही आहे आणि उद्याच आंदोलनाची दिशा आज ठरवू आणि उद्या आणखी चांगल्या पद्धतीने आंदोलन आम्ही सगळेच पक्ष मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीर उभे राहून आंदोलन करू.